वैज्ञानिक CV Raman यांच्या जयंतीदिनी राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नांदेड येथील टायनी एंजल्स स्कूलच्या वतीने पाचवी ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी भव्य विज्ञान प्रदर्शन भरवले होते. या प्रसंगी संस्थेचे सचिव गिरीश डाफणे म्हणालेत की विद्यार्थ्यांत विज्ञानाची आवड निर्माण होऊन त्यांच्यात चिकित्सक वृत्ती व जिज्ञासा वाढीस लागावी याकरता अशा विज्ञान प्रदर्शनाची आवश्यकता असल्याचे सांगितले. विज्ञान प्रदर्शनात 100हूनही अधिक सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक गंगाधर पोवाडे, सागर कुलकर्णी, मनोज मोरे, प्रतीक्षा मजगे, योगिनी माळा कोळीकर यांनी मार्गदर्शन केले होते.
माझं नाव अक्षरा मनोजकुमार मोरे. मुख्यतः हे प्रोजेक्ट दवाखान्यामध्ये यूज होऊ शकतं. तसंच जेव्हा एखादी नर्स एखाद्या पेशंटसाठी जर सलाईन लावत असेल, तर जेव्हा पेशंटची सलाईन संपल तर नर्स तर तिथे पूर्ण वेळ बसू शकत नाही, पण जेव्हा सलाईन संपल तर ते नर्सला कसं कळेल, यासाठी मग हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. याच्यामध्ये एक सलाईनमध्ये दोन वायर फिक्स केलेले असणार. जेव्हा सलाईन संपेल तेव्हा मग एक बजर वाजणार आणि त्यानुसार नर्सला ते कळून जाईल की आपला सलाईन संपलेली आहे आणि बदलायची वेळ झालेली आहे किंवा थांबवायची वेळ झालेली आहे.
हॅलो, माझे नाव सुजल युवराज पवाडे. आमच्या प्रोजेक्टचं नाव ट्रॅश टू ट्रेजर. आमच्या प्रोजेक्टमध्ये बेसिकली आपला सराउंडिंगमध्ये जे कचरा आहे त्या कचऱ्याला कमी करायचं व त्या कचऱ्याचा सदुपयोग करायचा. आता आपल्या आजूबाजूला खूप सारा कचरा कचरा असंच राहते, म्हणजे त्याच्यापासून वेगवेगळे आजार होऊ शकतात आपल्याला. परंतु आम्ही जे आमच्या प्रोजेक्ट आयडियापासून त्या कचऱ्याच्या विल्हेवाट पण लावता येते. ज्या कचऱ्याला त्या कचऱ्यापासून आपण इलेक्ट्रिसिटी बनवू शकतो. त्या कचऱ्याला जाळलं की ते इलेक्ट्रिसिटी स्टोअर करून आपण त्या एनर्जीपासून इलेक्ट्रिसिटी बनवू शकतो. त्या इलेक्ट्रिसिटीचा उपयोग खूप साऱ्या शहरामध्ये, गावामध्ये पण होऊ शकतो. ती इलेक्ट्रिसिटी आपल्याला स्टोअर पण करता येते. तर पहिलं कचऱ्याला जाळायचं, त्या कचऱ्यापासून जे पण राख होईल किंवा धूर होईल त्या धूरला आम्ही फिल्टर करणार, त्या धूरमधलं कार्बन काढणार आणि त्याच्यामधून जे कार्बन निघल त्या कार्बनपासून आपण त्याला पाण्यामध्ये मिक्स केलं की त्याच्यापासून इंक बनणार. इंक बनली, त्या इंकचा वापर आपण पेंटिंगसाठी पण करू शकतो. आणि जे राख बनल त्या राखला त्या राखपासून ते राख जे आहे ना ते आपण रोडमध्ये मिक्स करून त्या रोडची अजून क्षमता वाढून त्या रोडला जास्त वर्ष टिकू शकू. Thank you.
तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विज्ञान दिनी आमचा हा उपक्रम आम्ही सातत्याने करतो. यावर्षी देखील मोठ्या प्रमाणावर प्रयोग या ठिकाणी मुलांनी केलेले आहेत. यावर्षीचं वैशिष्ट्य असं आहे की कुठलाही प्रयोग रिपीटेड नाही आहे. जवळपास 100 80 ते सॉरी 90 ते 100 प्रयोग या ठिकाणी मुलांनी प्रदर्शनासाठी आणलेले आहेत आणि नाविन्यपूर्ण असे प्रयोग आम्ही या मुलांनी इथे सादर करत आहेत. आणि या प्रयोगाचं परीक्षण करण्यासाठी जे परीक्षक आहेत ते परीक्षक देखील या ठिकाणी परीक्षण करणार आहेत आणि निपक्षपाती परीक्षण करून कुठल्याही प्रकारचं आम्ही त्यांना सांगणार नाही की कोणत्या प्रोजेक्टला नंबर द्या, ते त्यांच्याच पद्धतीने नंबर देतील. आणि मुलांचं कौतुक या ठिकाणी करण्यासाठी पालकवर्ग देखील उपस्थित आहे, विद्यार्थी देखील प्रदर्शन पाहण्यासाठी आलेले आहेत. सर्वांचं स्वागत आहे आणि पुनश्च विज्ञान दिनाच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझे नाव प्रांजली उंकेश बोगरे आहे. मी चंद्रयान 3 बनवलेलं आहे. Chandrayaan 3 is a Indian third moon mission connected by ISRO. Chandrayaan 3 is launched on 14/2023 in Sriharikota. Chandrayaan 3 is softly landed on the moon surface. Chandrayaan 3, the India is the fourth country which achieved softly landed on the moon surface. The India is the first country landed on the south pole on the moon. There have three countries, the USA, Russia, China was softly landed on the moon surface. The lander is called Vikram and the rover is called Pragyan.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सचिन गजाननराव रवंदे. आज 28 फेब्रुवारी 2025 रोजी राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त टायनी एंजल स्कूल नांदेड या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इयत्ता पहिली वर्गापासून ते इयत्ता दहावी वर्गापर्यंतची छोटी, मोठी आणि मध्यम वयोगटातील सर्व मुलं या विज्ञान प्रदर्शनामध्ये नुसतीच सहभागी झाली नाहीत, तर अतिशय ॲक्टिव्ह पद्धतीनं आणि प्रत्येकाने आपला प्रोजेक्ट अतिशय सुंदर अशा पद्धतीनं आणि प्रयोगसुद्धा खूप छान पद्धतीनं साजरा केलेला आहे. सर्व शिक्षक लोकांचे आपण जेवढे कौतुक करावे तेवढे कमीच. त्याचबरोबर संस्थेच्या अध्यक्षा, सचिव डाफणे सर आणि त्याचबरोबर अध्यक्षा संध्या मॅडम, त्याचबरोबर मुख्याध्यापक सर आणि सर्व टीचर, नॉन टीचिंग स्टाफ या सर्वांचं आणि सगळ्यात महत्त्वाचे आमचे विद्यार्थी या सर्वांचं मी या ठिकाणी मनस्वी अभिनंदन करतो आणि शाळेने मला या ठिकाणी परीक्षक म्हणून बोलवलं त्याबद्दल शाळेच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
सर, माझ्या शाळेमध्ये एवढे विद्यार्थी गुणवान आहेत या विज्ञान प्रदर्शनावर मला माहीत झालं. खरंच जर आपण मोटिवेशन दिलं मुलांना तर खूप काय करू शकतात मुलं, हे आज या मुलांनी सिद्ध करून दाखवलं आहे आमच्या. आणि यांना जे सहकार्य केलेत माझे जे विज्ञान शिक्षक आहेत, तिथं चार विज्ञान शिक्षक आहेत, त्यांचंही मी कौतुक करतो आणि मुलांचंही कौतुक करतो की खूप छान दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप छान असे प्रोजेक्ट मुलांनी आणलेले आहेत. त्याबद्दल मुलांचे आणि माझ्या शिक्षकांचे मी आभार मानतो की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने हे विज्ञान प्रदर्शन मांडलेलं आहे.